सीईओ विशाल नरवाडे राष्ट्रीय पुर सुवर्ण पुरस्काराने सन्मानित. सांगलीत घडवणार डिजिटल क्रांती. देशभरातील तीन लाख ग्रामपंचायतीतून अव्वल क्रमांक. बुलढाण्यासह महाराष्ट्रासाठी एक अतिशय अभिमानाची बातमी समोर आली आहे. विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश येथे नुकत्याच पार पडलेल्या राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद दोन हजार पंचवीसमध्ये देशातील डिजिटल गव्हर्नन्स क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या सरकारी संस्थांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. त्यात देशभरातील तीन लाख ग्रामपंचायतीतून बुलढाण्याचे सुपुत्र I A S विशाल नरवाडे यांनी या राष्ट्रीय ई गव्हर्नन्स सुवर्ण पुरस्कारावर आपलं नाव कोरत अव्वल क्रमांक पटकावला आहे. एकोणीसशे सत्त्याण्णवपासून सुरू झालेल्या या मालिकेतील ही अठ्ठावीसावी राष्ट्रीय परिषद ठरली. या श्रेणीत देशभरातील तीन लाखाहून अधिक ग्रामपंचायतीमध्ये अव्वल ठरून बुलढाणा जिल्ह्याचे सुपुत्र आणि सध्या SANGLI जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल सविता तेजराव नरवाडे, भारतीय प्रशासन सेवा यांना सुवर्ण पुरस्कार मिळाला. हा सन्मान केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू, उपमुख्यमंत्री पवन कल्याण, विशाखापट्टणमचे खासदार मुथुकुमार यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. दरम्यान या वर्षीच्या परिषदेमधील वैशिष्ट्य म्हणजे पहिल्यांदाच ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी ग्रामपंचायतीसाठी ई गव्हर्नन्स क्षेत्रातील कामगिरीवर आधारित स्वतंत्र पुरस्कार सुरू करण्यात आला. आणि अभिमानाची बाब म्हणजे या नव्या क्षेत्रात संपूर्ण देशात प्रथम क्रमांक प्राप्त करून सुवर्ण पुरस्कार मिळवून नाशिक विभागातील धुळे जिल्ह्यातील रोहिणी ग्रामपंचायतीने एक ऐतिहासिक यश संपादन केलं आहे. SANGLI येथे येण्यापूर्वी नरवाडे हे धुळे जिल्ह्याचे सीईओ म्हणून कार्यरत होते. या सुवर्ण पुरस्कारामध्ये दहा लाख रुपयांचे रोख पारितोषिक, मानाची ट्रॉफी, परि प्रशस्तीपत्र यांचा समावेश आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.